नमस्कार मित्रांनो, मी आपला Digital Vishal, Digital Vishal and Vlog या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक Mahadbt farmer login आणि रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि कोणती वेबसाईट वापरायची, तर जाणून घेऊया. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पहिल्यांदा तुम्हाला गुगल क्रोमला जायचं आहे आणि Mahadbt farmer login हे टाकायचं आहे. त्यानंतर ही government of Maharashtra mahadbt.maharashtra.government.in he website येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर खाली तुम्हाला ऑप्शन दिसत आहे लॉगिन. लॉगिन इथं तुम्ही वैयक्तिक शेतकरी आहेत तर तुमचा शेतकरी ID म्हणजे फार्मर ID तुम्हाला इथं टाकायचा आहे. मी आता माझा फार्मर ID टाकत आहे इथे. आता OTP पाठवायचा. आता OTP टाकलेला आहे मी. ओपन झालेला आहे. आता इथं तुम्हाला भरपूर अशी माहिती आहे की आता इथं पहिल्यांदा आहे वैयक्तिक तपशील. वैयक्तिक तपशील म्हणजे तुमचा शेतकरी ओळख क्रमांक दिसेल तुम्हाला, आधार क्रमांक, शेतकऱ्याचे नाव, मोबाईल नंबर, जन्मतारीख, वय आणि शेतकऱ्याचा पत्ता. त्यानंतर 2 नंबर आहे घटकासाठी अर्ज करा. तर इथं भरपूर घटक आहेत की आता फर्स्ट आहे कृषी यांत्रिकीकरण, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला अवजारे, कृषी रिलेटेड जे अवजारे आहे, ट्रॅक्टर किंवा पेरणी यंत्र या रिलेटेड तुम्ही अर्ज करू शकता. 2 नंबर आहे सिंचन साधने व सुविधा, याच्यामध्ये तुम्ही पाईपलाईनसाठी, स्प्रिंकलरसाठी, ठिबकसाठी अर्ज करू शकता. 3 नंबर आहे बियाणे वितरण आणि प्रात्यक्षिक फ्लेक्सी घटक, म्हणजे ह्याच्यात तुम्ही बियाणेसाठी अर्ज करू शकता किंवा खतासाठी किंवा औषधासाठी अर्ज करू शकता. आणि फलोत्पादन म्हणजे की जे फळांसाठी जे लागवड योजना असते किंवा जे आपलं शेडनेट म्हणतात त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि शेवटचा आहे सौर कुंपण, जी सौर ऊर्जा आपण बसवतो त्याला कुंपण करण्यासाठी ही एक योजना आहे डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना, यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि 3 नंबर आहे की तपशिलाचा, जमिनीचा तपशील, की तुमची जमीन कुठे आहे, गट नंबर, किती हेक्टर आहे हे तुमच्या नावावर दिसते. त्यानंतर तुम्ही अर्ज केलेले घटक इथं पाहू शकता, घटक इतिहास पहा. शेवटला तक्रार सूचना करू शकता.
Thank you guys. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर Digital Vishal & Vloggs या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि नक्कीच शेअर करा.